Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
सध्या सर्वात मोठी चर्चा कर्जतमधून. राष्ट्रवादी काँग्रेसच्या व्यासपीठावरून खासदार सुनील तटकरे यांनी एक मोठं संकेत दिले आणि त्यामुळे आता एकच प्रश्न सगळीकडे विचारला जातोय, सुधाकर घारेना लाल दिवा मिळणार का? कारण कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या खासदार सुनील तटकरे यांनी भाषणाच्या शेवटी एक वाक्य उच्चारलं, मी पुढच्या वेळी आलो तर तुमच्या आनंदाची बातमी घेऊन येईल.
एवढं सांगतो की पुन्हा एकदा या तालुक्यामध्ये ज्या वेळेला येईल त्याला तुमच्या आनंदाला उधाण आलेला असेल असा कार्यक्रमालाच नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. तो दिवस फार लांब नाही, एवढंच आजच्या प्रसंगी या ठिकाणी सांगायचं आहे.
कर्जतच्या रॉयल गार्डन लॉन्समध्ये नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक भव्य कार्यकर्ता संवाद मेळावा आणि पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या कार्यक्रमात शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केला. यावेळी सुधाकर घारे यांनी मोठ्या उत्साहात आपल्या समर्थकांसह घरवापसी केली आहे. सुधाकर घारे यांनी विधान परिषद निवडणुकीत अपक्ष उमेदवारी लढवत निसटता पराभव पत्करला होता. त्यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घरवापसी केले. या पुनःप्रवेशाने कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं आहे. आता याच वक्तव्यावरून राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली. हे वाक्य म्हणजे सुधाकर घारे यांना कुठल्या मोठ्या पदाची ग्वाही आहे का? कार्यकर्ते मागणी करतायत की सुधाकर घारे यांना महामंडळाचं अध्यक्षपद किंवा विधान परिषदेची उमेदवारी मिळावी. सुधाकर घारे यांच्यासारखा चमत्कारी नेता पुन्हा आमच्यासोबत आहे, यामुळे पक्षाला नवीन ऊर्जा मिळाली आहे, असे वक्तव्य सुनील तटकरे यांनी यावेळी केले आहे. या मेळाव्यात अनेक पक्षातील नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. शेकापमधून नारायण डामसे, जयवंती हिंदोळा, तर मनसेमधून सचिन कर्णूक, शिवसेना शिंदे गटातून जयेंद्र देशमुख, मनोहर देशमुख या साऱ्या नेत्यांच्या सोबत त्यांचे कार्यकर्ते राष्ट्रवादीच्या झेंड्याखाली एकत्र आले आहेत. सुनील तटकरे यांनी कर्जतमध्ये आदिवासी भवन उभारण्याची घोषणाही केली. मंत्री नरहरी झिरवाळ यांनी यावर लगेच दुजोरा देत वर्षभरात हे भवन उभं राहील अशी जाहीरही केले. या सगळ्या घडामोडींमध्ये सर्वात मोठी चर्चा हीच, सुधाकर घारे यांच्या राजकीय पुनरागमनानंतर त्यांना लाल दिव्याची गाडी मिळणार का? तटकरे यांचा आनंदाची बातमी हा संकेत एक नवीन जबाबदारीचं द्योतक तर नाही ना? पुढील काही दिवसात या चर्चेला अधिक दिशा मिळेल. पण एक गोष्ट नक्की, कर्जत खालापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा ताकदीने उभी राहत आहे. यावेळी सुधाकर घारे यांनी आमदार थोरवे यांच्यावर निशाणा साधत खरपूस टीका केली आहे.
तर आपला सुधाकर घारे आमदार झाला हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि या सर्व व्यवस्थेमध्ये मी ही निवडणूक पिटिशन उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेले आहे. कोर्टामध्ये केस चालू आहे. आता जरी कोण आमदार असेल तरी तो जोपर्यंत कोर्ट निकाल देत नाही तोपर्यंत ती न्यायप्रविष्ट आहे, तोपर्यंत तो आमदार म्हणा दुखदुख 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 करत असेल.
कोर्ट काय निकाल देतोय, परंतु माझी जर बाजू सत्याची असेल तर कोर्ट सुद्धा निकाल देईल. पुढच्या काळामध्ये ज्यांच्या डोक्यावर टांगती तलवार आहे, ती तलवार सुद्धा जे काय करायचं ते करेल आणि आपल्याला विजय परत देऊ शकते. अशोक शेठ, आपण सर्वांनीच मनापासून काम केलं, सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं. मी साहेबांना सांगतो, साहेब, या कर्जत खालापूर मधल्या 92 पासून तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना ओळखता. सुधाकर घारेला पाडायला या तुमच्या एक सैनिकाला पाडायला सगळे आजी माजी जिल्हा अध्यक्ष सगळे एकत्र झाले होते. पण डामसे साहेबांच्या भाषेत सांगितलं तर सर्वांची दमछाट केली होती. बैल बदलून बदलून त्याला थोड्या हाकलाव्या लागल्या. थोड्यासाठी बिचारे वाचले. सगळ्यांना एकत्र यावं लागलं, सगळ्यांना कोणाकोणाच्या पायाशी नाक घासावं लागलं. पण मला माझ्या मतदारांच्यावर, माझ्या पक्षातील कार्यकर्त्यांच्यावर मनापासून.
कर्जत पनवेल नव्याने होणाऱ्या रेल्वे स्थानकाला हुतात्मा हिराजी पाटील यांचे नाव देण्याची मागणी अनेक नेत्यांनी यावेळी लावून धरली. त्याला सुनील तटकरे यांनी सकारात्मकता दाखवत हा मुद्दा सुद्धा रेल्वे मंत्र्यांसोबत चर्चा करण्याचे आश्वासन दिले.